नमस्कार, myleki kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण akshaya tritiya विशेष थाळी बनवतोय. तर akshaya tritiya म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसाला महत्त्व दिलं जातं तो दिवस म्हणजे akshaya tritiya. ते या दिवसाला खूप असं महत्त्व आहे. खूप नवीन अशी कामं सुद्धा या दिवशी केली जातात. तसेच विष्णू व महालक्ष्मीची पूजा सुद्धा या दिवशी केली जाते आणि आपले पूर्वजांची आठवण काढून त्यांना नैवेद्य सुद्धा या दिवशी ठेवला जातो. तर या दिनानिमित्त मी आज तुम्हाला एक नैवेद्य थाळी बनवून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सुरुवात करूया. तर आज आपण akshaya tritiya thali बनवतोय. तर सुरुवात आपण डाळ भाताच्या कुकरपासून करूया. तर त्यासाठी इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ अशी मिक्स घेतली आहे. त्याचबरोबर तांदूळ घेतले आणि बटाटे घेतले. तर हे तांदूळ, डाळ, बटाटे आपण एकाच कुकरमध्ये आता शिजवून घेणार आहे. तर आपण आता हे डाळ तांदूळ धुवून घेऊया. तर आता हे कुकरला लावून आपण कुकरच्या मीडियम गॅसवरती चार शिट्ट्या काढून घेऊ. तर आपला कुकर होतोय तोपर्यंत मी मटकीची रस्सा भाजी करणार आहे. तर त्यासाठी इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे. तर हे घरीच मोड काढलेले आहेत मटकीला, तुम्ही बघू शकता मस्त असे मोड आलेत लांब. तर आता आपण याची भाजी करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये तेल सुद्धा टाकून घेतलंय दोन चमचे मोठ्या. आता त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर आपलं तेल चांगलं गरम झालं, मी त्यामध्ये कांदा घातलाय. तर कांदा आपला आता हलकासा लाल होईपर्यंत चांगला परतून घेऊया. तर इथे कांदा हलकासा ब्राऊन झालाय आपला. तर त्यामध्ये आपल्याला आता कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर त्यामध्ये एक छोटा टोमॅटो मी कापून घेतलाय बारीक, तो घालायचा आहे. तर आता इथे टोमॅटो आपल्याला हलकासा मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. तर टोमॅटो आपला हलकासा मॅश झालाय. तर त्यामध्ये आता आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे माझ्याकडे आपला मालवणी मसाला आहे तो घालायचा आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल घरामध्ये तो घातला तरी चालते. आता त्यामध्ये एक चमच धना पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मसाला व्यवस्थित परतून झालाय आपला. तर इथे मी खोबरं आणि आलं वाटून घेतलेले आहे. सुक्कं खोबरं आहे हे मिक्सरला वाटून घेतलेले भाजून, ते घालायचं आहे आपल्याला. ते पण या मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचंय. तर मसाल्यात हलकंसं तेल सुटेपर्यंत मस्त मी परतून घेतलंय. तर त्यामध्ये आता आपल्याला मटकी घालायची आहे. ती सुद्धा या मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे आपल्याला.
तर मटकी व्यवस्थित परतून झाली आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचंय. तर इथे मी कोमट पाणी करून घेतलंय, ते घालायचंय. तर आपल्याला किती रस्सा भाजी करायची आहे त्यानुसार पाणी घालायचंय. तर आपल्या इथं पाणी घालून झालंय. तर त्यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचंय. तर आता आपलं मीठ वगैरे सगळं घालून झालंय. तर आता या मटकीला आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालू. तर इथं मटकीला चांगली उकळी आली आहे. तर त्यामध्ये आता आपण हा शेंगदाण्यांचा कूट घालून घेऊ. तर आता दाण्याचा कूट पण आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता या मटकीवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनिट आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. पूर्ण झाकण नाही ठेवायचं आहे असं. तर इथं पाच सहा मिनिट झालेत, आपली मटकी शिजते आहे इथे. ती आता शिजली की नाही ती बघूया आपण. तर मटकी पण आपली चांगली शिजली आहे. मी इथे चपाती बनवणार आहे, तर त्यासाठी आता आपण पीठ मळून घेऊ. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचंय. तर मीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमच तेल घालायचंय, म्हणजे मस्त अशा सॉफ्ट चपात्या होतात. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय. तर इथे आपलं पीठ मळून झालंय. तर आता हे आपण झाकून बाजूला ठेवूया. तर आता आपल्याला आमरस बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी चार हापूस आंबे घेतलेत. तर हे मी पंधरा ते वीस मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, त्यामुळे त्यावरती चीक येतो निघून जातो आणि जरा सॉफ्ट सुद्धा होतात आंबे. तर आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता आपण हे याचा आमरस बनवून घेऊ. तर आमरस बनवताना पहिला आंबा घेऊन असा सर्व बाजूंनी असा दाबून घ्यायचा आहे, त्यामुळे तो असा सॉफ्ट होतो आणि त्यामधला रस पण पटकन निघून येतो. तो पूर्ण असा आपल्याला पिलपिलीत असा मऊ करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम असा मस्त झालाय मऊ. तर आता त्यावरती जे हे टोक आहे ते असं काढून घ्यायचं. तर वरती असा चीक असतो थोडा, तो असा पिळून काढायचा आहे हलकासा, आणि मग असा आंबा येतो आपल्याला पिळून घ्यायचा आहे. त्यामुळे असा मस्त त्यामधील रस निघून येतो आंब्याचा. पूर्ण असं दाबून रस काढून घ्यायचा आहे. आणि ही आंब्याची जी कोय आहे ती पण अशी त्यामधले असं गर काढून घ्यायचं आहे पूर्ण आपल्याला.
आणि तुम्हाला पाहिजे तर सुरीने कापून करायचा असला तसं सुद्धा तुम्ही करू शकता. यावर या अगोदर मी चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे सुरीने आंबे कापून त्याचा रस कसा बनवायचा आहे, आमरस कसा बनवायचा आहे. तर आता बाकीचे आंबेसुद्धा मी असेच त्यांचा रस काढून घेते. तर इथे मी सर्व आंब्यांचा गर असा काढून घेतलाय, इथे बघू शकता तुम्ही मस्त झालाय. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं पळीने मस्त असा बारीक करून घेऊ शकता किंवा विस्कर असतं त्याने सुद्धा असा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. पण मी आता हा मिक्सरला करणार आहे, तर मी आता हा मिक्सरला थोडा फिरवून घेते. तर इथे सर्व गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलाय. तर त्यामध्ये आता आपल्याला साखर घालायची आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपला आमरस वाटून झालाय, तो आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊ. मस्त एकदम दाटसर मस्त झाला, एकदम स्मूथ मिक्सरला वाटल्यामुळे. तर आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, असं चिमूटभरच मीठ घालायचं आहे, त्याने चांगली चव येते आमरसला. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपला आमरस तयार आहे. तर हा थंड होण्यासाठी आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून घेऊ. तर आपला कुकर थंड झालाय आणि त्यामध्ये मी बटाटे काढून घेतलेत आणि सोलून असे बारीक कापून घेतलेत. तर आपल्याला बटाट्याची भाजी करायची, त्यासाठी मी इथे कढई ठेवली गॅसवरती तापत, तेल टाकले त्यामध्ये, तेल पण चांगलं तापले आपलं. त्यामध्ये आता आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता जिरे घालायचे. तर मोहरी तड तडल्यानंतरच जिरे घालायचे. आता त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आणि इथे मी पाच सहा मिरच्या वाटून घेतल्या, जिरे आणि मिरची वाटून घेतली आणि थोडंसं आलं ते घालायचंय. ते व्यवस्थित परतून झाल्यावरती त्यामध्ये आता आपल्याला हळद घालायची आहे. आणि आता आपण जे बटाटे कापून घेतले ते घालायचे आपल्याला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. व्यवस्थित मिक्स झाल्यावरती त्यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर ही थोडी जास्त घालायची, बटाटे भाजीला कोथिंबीर जरा जास्त घातली तर भाजी मस्त लागते. आणि दोन तीन मिनिट आता स्लो गॅसवरती भाजी चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. तर असं बटाट्याच्या भाजीला वाटून मिरची घातली ना तर भाजी खूप अशी टेस्टी होते. ते एकदा नक्की करून बघा. हे टिफिनला काय दुपारच्या जेवणाला केव्हाही तुम्ही अशी आवडीने खाऊ शकता, मस्त लागते एकदम. तर दोन तीन मिनिट ही भाजी मी चांगली परतून घेतली आहे. तर इथे आपली बटाट्याची भाजी तयार आहे. तर इथे आपला डाळ भात सुद्धा चांगला शिजलाय. तर आपण आता ह्या डाळीला फोडणी देऊन घेऊ. तर पहिलं असं थोडंसं पळीने हलवून घेऊया, असं घोटून घ्यायचं थोडं. तर इथे मी गॅसवरती कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतले. तर तेल पण आपलं चांगलं गरम झालंय. तर त्यामध्ये आता आपण मोहरी घालूया.
तर मोहरी चांगली तडतडली की मग नंतर त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. तर आता त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आणि इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात, त्या घालायच्यात. लसूण घालायचा आहे. तर लसूण असा मी ठेचून घेतलाय. ते आता सर्व असं व्यवस्थित मिक्स करायचंय. आता लसूण हलकासा तांबूस झालाय. तर त्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी अर्धा टोमॅटो बारीक कापून घेतलाय. तर टोमॅटो व्यवस्थित परतून झालाय. तर त्यामध्ये आता आपल्याला चिमूटभर हिंग घालायचा आहे. आणि हिंग घातल्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आहे. आणि परत सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आता त्यामध्ये आपल्याला शिजवलेली डाळ आहे ती घालायची आहे. आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती आपल्याला आता किती डाळ पातळ किंवा घट्ट करायची आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचे. कुकरच्या डब्यामध्ये डाळ होती काही, त्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. तर किती घट्ट पाहिजे त्यानुसार मी पाणी टाकून घेतले डाळीमध्ये. तर तेव्हा तर आता त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचंय. तर मीठ घालून झाले आपलं. तर आता ह्या डाळीला आपण मस्त उकळी काढून घेऊ. तर आपल्या डाळीला सुद्धा चांगली उकळी आली आहे. तर त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया. आणि कोथिंबीर घातल्यानंतर एखादा मिनिटभर उकळून घेऊ, म्हणजे आपली डाळ तयार आहे. आपल्याला आता कैरीची चटणी करायची आहे. त्यासाठी मी इथे कैरी वरचं साल काढून अशी किसून घेतली आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला थोडं मीठ घालायचंय आणि पाव चमचा साखर घालायची आहे. आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर आता ह्या कैरीच्या चटणीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी फोडणी पात्रामध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवले. तर त्यामध्ये आता आपण पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की त्यामध्ये मी दोन मिरच्या कापून घेतल्यात, त्या घालायच्यात. त्याचबरोबर दोन तीन कढीपत्त्याची पाने आहेत ती पण अशी तोडून घेतले. आणि आता त्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे. आणि व्यवस्थित असं मिक्स करून ही फोडणी आपल्याला आता थंड होऊन द्यायची आहे. तर इथे फोडणी थंड झाली आहे आपली, ती आता आपण हे किसलेल्या कैरीवरती घालून घेऊ. आणि फोडणी घातल्यावरती असं परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आणि त्यावरती आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे.
तर इथं तयार आहे आपली कैरीची चटणी. तर आता आपण बटाट्याची भजी बनवून घेऊ. तर बटाट्याचे भजे तयार करण्यासाठी मी इथे मीडियम आकाराचे दोन बटाटे असे त्याचे काप करून घेतले आणि असे पाण्यामध्ये ठेवले. तर आता आपण भज्यांचं बॅटर तयार करून घेऊ. तर भज्यांच्या बॅटरसाठी इथे एक आपण बाउल घेतलाय. तर त्यामध्ये एक वाटी डाळीचं पीठ टाकायचंय, बेसन पीठ. त्याचबरोबर दोन चमचे तांदळाचं पीठ आहे ते घालायचंय, त्यामुळे भजे मस्त असे कुरकुरीत होतात. ओवा घालायचा आहे, तो ओवा असं थोडा क्रश करून घालायचा. आता थोडी हळद घालायची आहे आणि लाल मिरची पावडर आहे ती घालायची आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ घातल्यानंतर ते सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सुकच. आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे आणि बॅटर बनवून घ्यायचं आहे मस्त असं. तर इथं आपलं भजीचं बॅटर तयार आहे. मस्त असं फेटून घेतलंय मी, त्यामुळं मस्त असे कुरकुरीत भज्या होतात. खूप असं घट्ट पण नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही करायचं, कारण खूप पातळ केलं तर मग त्याला बटाट्याच्या कापांना त्याचं कोटिंग चढत नाही, म्हणून खूप पातळ नका करू. तर भजी करण्यासाठी मी इथे गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवले. तेल पण चांगलं गरम झालंय आपलं. पण भजी काढण्या अगोदर आपण कुरडई पापड तळून घेऊ. तर मस्त फुललाय पापड. तर हे पापड बनवलेले आहेत, हे खूप मस्त झालेत आपले, मस्त फुलतात. तर याचा व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तर याची लिंक मी I बटनमध्ये देते, तुम्ही नक्की जाऊन बघा. मस्त एकदम खुसखुशीत झालेत पापड. तर कुरडई पापड तळून झाले आपलं. तर आपण आता बटाट्याचे भज्या करून घेऊ. त्या स्लाइस अशा पिठामध्ये टाकायच्यात आणि एक एक बुडवून असं तेलामध्ये सोडायचंय. पीठ एकदम बरोबर झाले आपलं, मस्त असं बटाट्याला कोटिंग चढते पिठाचं. तर हे भजे आता आपल्याला दोन्ही साईडने चांगले तळून घ्यायचे. तर भजे हे टाकल्या टाकल्या असे लगेच नाही हलवायचे, थोडा अर्धा मिनिट झाल्यानंतर मग असे हलवायचे आणि दोन्ही साईडनी लाल होईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे. तर इथं भजे दोन्ही साईडनी मस्त लाल तळून झालेत आपले, ते आता आपण काढून घेऊ. मस्त असं फुगलेत आणि मस्त कुरकुरीत झालेत. तर इथे आपला आता सर्व स्वयंपाक झालाच आहे, फक्त आता चपाती राहिली बनवायची, ती आता आपण बनवून घेऊ. तर पीठ आपण मळून ठेवलं होतं ते परत थोडंसं मी मळून घेतलंय.
आता पिठातला एक गोळा घेऊन थोडा असा हातावरती मऊ करून घ्यायचा आहे आणि पीठ घेतलं इथं लावायला. पिठामध्ये बुडवून आपल्याला चपाती लाटून घ्यायची. तर इथे मी घडीची चपाती बनवते. तर थोडी अशी लाटून झाली की त्याच्यावरती असं तेल लावायचं. तेल लावल्यावरती थोडं असं पीठ टाकायचं मध्ये आणि घडी घालून घ्यायची. परत तेल लावायचं, परत थोडं पीठ टाकून अशी घडी घालून घ्यायची आणि आता पिठामध्ये बुडवून चपाती लाटून घ्यायची. अशी चपाती केल्यामुळे मस्त अशी मऊ मऊ होते. तर इथे आपली चपाती लाटून झाली आहे. तर इथं गॅसवरती तवा सुद्धा आपला चांगला गरम झालाय आणि त्यावर थोडं तेल टाकून घेतलंय मी. आता ही चपाती टाकू त्यावर आणि ही चपाती आता आपण भाजून घेऊ. तर आता खालच्या साईडने थोडी भाजली की लगेच पलटी करून घेऊ आणि अशी फिरून फिरून भाजली चपाती ना मग मस्त अशी फुगते. आता तेल लावून घेऊ तिला, परत दोन्ही साईडने अशी मस्त भाजून घेऊ. अशी घडी घालून भाजली तर असे कडा वगैरे पूर्ण असे भाजले जातात, कुठेही अशी कच्चे वगैरे राहत नाही. आपली इथे चपाती तयार आहे, पूर्ण जेवण आपलं तयार झाले. तर आपण आता डिश सर्व करू. तर असं आपलं संपूर्ण जेवण तयार आहे. मस्त अशी सुंदर थाळी तयार झाली आहे आपली. तर इथे तुम्ही बघितलंच आपलं akshaya tritiya निमित्त पूर्ण जेवण असं तयार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने असं झटपट बनवून दाखवलंय मी. तर तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. तर परत भेटूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.